आहेत. पीडितांचं ते सांगितलं की पीडितांचं नाव जर आपल्या विटनेसचं जर नाव मी सांगितलं तर त्यांच्यावरती अन्याय होतो. तर आणि त्याचबरोबर एक नवीन व्यक्तीसुद्धा आली, ती म्हणाली मी सुद्धा 2023पासून FIR केलेला आहे आणि मी पण त्या दोनपैकी एका व्यक्तीकडून पीडित आहे.
गवई साहेब, तो वॉचमॅन धावला, ते जी घटना झाली त्याच्यानंतर आता त्या वॉचमॅनला गप्प बसवण्यात आलेलं आहे, ह्याच्याविषयी काय म्हणणं आहे? दुसरं माझं असं म्हणणं आहे, जिथं 8 महिला काम करतात तिथं कायदा आहे की विशाखा समिती असावी? तुमच्या कॉलेजमध्ये ते विशाखा समिती नाहीये, काल तातडीने बॅकडेटमध्ये विशाखा समिती गठीत करण्यात आली आहे, ह्याच्याविषयी सांगा.
मी तेच सांगतोय ना, मी तेच सांगतोय की आमची अडचण ताई अशी होत आहे की आम्हाला हे जे सगळे काही आहे गोष्टी ह्या बाहेर आणायच्या नव्हत्या. दुर्दैवानं हे घडलं, भंतेच्यामुळे घडलं आणि मग अशाच प्रकारची जर वागणूक झाली तर कदाचित मग आम्हाला कडक कारवाई करावी लागेल.
समितीला धाडस नाही तर महिला प्राध्यापकांनी अन्याय सहन करायचा का? मला ह्याचं उत्तर द्या.
बिलकुल नाही,
समितीला धाडस नाहीये, त्यांना काय लिहितात काय वाचतात काय माहिती नाही, तर त्या महिलेनी आणि इतर महिलांनी अन्याय का सहन करायचा?
बिलकुल त्या सगळ्या महिला त्यांच्या महिलांच्या बाजूने आहे. समितींना धाडस आहे. समिती ही संस्थेच्या प्रत्येक ऐकू द्या मला, नाही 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 नाही
समितीने निर्णय घेतला पाहिजे, समितीने निर्णय घेतला पाहिजे.
घेतलं त्याला त्याला मना केलं ना.
नाही नाही मी हां म्हणून मी सांगतो, मला पूर्ण कंप्लीट होऊ जाऊ द्या ताई, की समिती ही पालक आहे. समितीने पत्र लिहिलेलं आहे, त्या दोघांनाही मनाई केली पाहिजे. आणि आता मला माहीत नाही, तुम्ही जर म्हणताय की एक कोणीतरी चौकीदार धावला, तुम्ही तशा प्रकारचा उल्लेख करू नका, काही विटनेस बाहेर आणू नका आपण, परंतु आम्ही
गेटवर घटना घडली जेव्हा त्या प्राध्यापकांनी आरडाओरड केली आणि केलं तर चौकीदार धावला, तिथला वॉचमॅन धावला आहे.
वॉचमॅन धावला म्हणून विटनेसेस आहे, म्हणून आज धाडस आहे आमची. तुम्हाला मी तेव्हापासून तेच सांगतोय की धाडस आमच्यामध्ये बिलकुल आहे, 100% आहे. फक्त धर्मगुरूच्या अगेन्स्ट ॲक्शन घ्यावी की नाही या दोन मनस्थितीत आम्ही आतापर्यंत आहोत, पण वेळ प्रसंग आला तर मग आम्हाला कठोर पाऊल उचलावं लागेल.
11 लोकांना काढलं
FIR केल्यानंतर तिथं कोर्टामध्ये तर पोलीस पण गेले नाही, बजाजनगर पोलिसांचे, आणि त्यांची ती कॉपी पण गेलेली नाहीये. कसं बघताय या घटनेकडे तुम्ही? कोणाचं दडपण आहे?
हेच
बजाजनगर पोलिसांवर कोणाचं दडपण आहे?
त्याचाच आम्ही शोध घेत आहोत की 8 लोकांनी सह्या केलेल्या आहेत भंतेच्या विरुद्ध, उरलेले 3 आहेत, म्हणजे स्वतः भंते आणि 2 फुलझेले. सुधीर फुलझेले पहिले सचिव होते, आजही ते सचिव राहू शकतात, त्यांची इच्छा असेल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे. फक्त जो क्रीडा तिथे स्पोर्ट्स अकॅडमी होती, क्रिकेट अकॅडमी, त्या अकॅडमीचा अकाउंट मी मीटिंगमध्ये उचलला.
हा अकाउंट का इथे अकॅडमी का उघडण्यात आली, याच्या अकाउंटचे पैसे कुठे गेले, हा याचा हिशोब दिसत नाही, याचा राग त्यांना आला आणि त्यांनी मग सचिवपदाचा राजीनामा दिलेला आहे. आजही जर ते येत असतील तर त्यांना सचिवपद मी द्यायला तयार आहे, परंतु ट्रान्सपरन्सी लागेल. यामागे दडपण त्यांचं आहे काय हे मला शोधावं लागेल.
नाही, तुम्ही म्हणाले, वारंवार तेच म्हणतात की भंते आमच्या इकडे 8 सदस्य आहेत, आम्ही भंतेजीला केव्हाही काढू शकतो. भंतेजीला जर तिथून काढलं तर ही समस्या कायमची सुटेल का?
बिलकुल सर, जर का नवीन अध्यक्षाला तो काय लिहितो ते वाचता येत असेल, तो काय आकडा लिहितो ते वाचता येत असेल, आपली सही समजत असेल तर प्रश्न सुटेल. पण जर का अध्यक्षाला समोरचं पत्रच माहीत नाही आहे, फक्त सही त्याला करावं लागत असेल, तर असे प्रश्न निर्माण होतील.
अध्यक्ष कोण मग नवीन? जर त्यांना तुम्ही जर काढलं तर अध्यक्षाचा नवा चेहरा कोण राहणार?
आठपैकी जर ठरवतील, आम्ही कोण ठरवणारे आहोत, तुम्ही कोण ठरवणारे आणि मी कोण ठरवणार आहोत, 8 लोक ठरवतील.
गवई साहेब, या एकंदरीत खूप संवेदनशील प्रकरणामध्ये एक निर्झर कुलकर्णी आहे आणि दुसरं दीपा पानहेणकर, यांचा काय रोल आहे की ह्यांनी मेंढेच्या विरुद्ध जे FIR झालेली आहे त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा या दोघांनी प्रयत्न केला?
अतिशय चुकीचं आहे. मी त्यांना विचारलं, ते कबूल झाले नाही, म्हणजे दीपा पानेकर कबूल झाले नाहीत. निर्झर कुलकर्णीशी माझी भेट झालेली नाही आहे. परंतु अशा प्रकारे तुम्ही पीडिताच्या विरुद्ध वागू नका अशा प्रकारचा निरोप त्यांनी दिला. परंतु त्यांनी सांगितलं की मला अध्यक्षांचं पत्र असते आणि आजच्या मीटिंगला अध्यक्षांचं पत्र नसल्यामुळे आजच्या मीटिंगला मी कोणत्याही स्टाफला येऊ देणार नाही. म्हणजे अप्रत्यक्ष मला ते सचिव मानत नाही.